21 सागवानी खांब, एका खांबाची उंची 33 फूट, 1.25 फूट या खांबाचा व्यास आणि 42 मंडपाचा हा भव्य असा महामंडप. तसा विचार केला तर हा लाटांचा महामंडप माणसांकडून उभा करणं शक्यच नाही, पण हा मंडप उभी करतात ती म्हणजे देऊळगाव राजाचीच माणसं. कारण की इथे अशी श्रद्धा आहे की यामागे दैवी शक्ती आहे आणि ती म्हणजेच श्री व्यंकटरमण गोविंदा, म्हणजेच श्री बालाजी महाराजांचीच. तर नमस्कार मित्रांनो, आज मी आलो आहे श्री बालाजी महाराज मंदिर देऊळगाव राजा येथे. दसऱ्याच्या एक दिवस आधी म्हणजेच नवमीच्या दिवशी हा भव्य असा महामंडप उभा केला जातो आणि दसऱ्याच्या दिवशी भव्य अशी पालखी मिरवणूक अखंड देऊळगाव राजा शहरातून निघते आणि हजारो भक्तांची गर्दी इथे दर्शनासाठी होत असते. गाभाऱ्यात असलेली ही श्री बालाजी महाराजांची मूर्ती या उत्सवानिमित्त बाहेर ठेवली जाते येणाऱ्या जाणाऱ्यांच्या दर्शनासाठी. आमच्या देऊळगाव राजा परिसरात आणि पंचक्रोशीत अशी श्रद्धा आहे, या मंडपाखाली येऊन दर्शन घेणे म्हणजे साक्षात श्री बालाजी महाराजांचा आशीर्वादच आपल्याला मिळतो. म्हणूनच नवमीपासून ते संकष्टीपर्यंत 10 दिवस हा उत्सव असतो आणि सगळेजण आपल्या परिवारासह इथे दर्शनाला येत असतात. आणि ह्या उत्सवाच्या 10 पण दिवसात दररोज रात्री कीर्तन भजनासारखे असे वेगवेगळे कार्यक्रम इथे असतात. आणि इथली सगळ्यात सुंदर गोष्ट म्हणजे गेल्या 2 वर्षापासून सेवाधारी म्हणून इथे महिला मंडळ सेवा देतात. 10वा दिवस म्हणजे संकष्टीच्या दिवशी इथे गोपाल काल्याचं कीर्तन असतं. कीर्तन झाल्यावर सकाळी सूर्योदयाच्या वेळी हा भव्य असा महामंडप कोसळणे आणि श्री बालाजी महाराजांचा गाभाऱ्यात प्रवेश करणे दोन्ही गोष्टी एकाच वेळी होतात.